या रेल्वे प्रश्नाशी किरोली ग्रामस्थ वारंवार प्रयत्न करून सुद्धा
कोरेगाव तालुक्यातील किरोली येथे जिल्हा मार्ग तेहतीसवर रेल्वे ट्रॅकखाली असणारा बोगदा वजा पूल खूपच कमी उंचीचा आणि अरुंद आहे.
प्रजिमा तेहतीस
परिणामी सर्वच प्रकारच्या वाहतुकीसाठी विशेषतः ऊस वाहतुकीसाठी हा बोगदा वजा छोटा पूल असून अडचण आणि नसून खोळंबा ठरला आहे.
प्रतिमा तेहतीस हा मार्ग अठराशे एकोणनव्वद साली पासून अस्तित्वात आहे.
रेल्वे ट्रॅकखालील या बोगदा वजा पुलाची उंची आणि रुंदी वाढवून हा मार्ग सर्वच प्रकारच्या वाहतुकीसाठी योग्य बनवावा अशी मागणी किरोली ग्रामस्थांनी केली आहे.
किंबहुना रेल्वे मार्ग जाण्याच्या अगोदरपासून हा रस्ता, आमचा किरोलीचा रस्ता, कृष्णा नदीला जाणारा रस्ता हा अस्तित्वात असून त्या रस्त्याला पेरणाळी, मिरज, किरोली हा लोहमार्ग जातो.
रेल्वे प्रशासन तसेच प्रशासनाकडे गेल्या अनेक वर्षांपासून वारंवार पाठपुरावा करून सुद्धा या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले जात आहे. प्रचंड गैरसोय होत असल्याने किरोलीसह आजूबाजूच्या अनेक गावांमधील ग्रामस्थ संतापले आहेत. ग्रामस्थांच्या मागणीकडे प्रशासनाने गांभीर्याने पाहावे आणि तातडीने योग्य ती कारवाई करावी, अन्यथा चौदा ऑक्टोबर रोजी तारगाव रेल्वे स्टेशन येथे रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
पूर्वी त्या ठिकाणी नाली असा उल्लेख एकोणीसशे एकोणचाळीस नाली क्रमांक एकोणीसशे एकोणचाळीस असा उल्लेख केलेला आहे. परंतु आता सध्या या डबल लेनचं काम सुरू असल्यामुळं पूर्वीची नाली जी आहे ती तीन बाय तीन मीटरची असून तेवढ्याच लांबी रुंदीची आणि उंचीची नाली तयार करण्याचा शासनाचा मानस आहे. आमची समस्त किरोली ग्रामस्थांची मागणी आहे की नवीन लेन टाकताना किमान पाच फूट पाच बाय सहा मीटर अशा लेन अशा स्वरूपाची नाली ही त्या ठिकाणी अस्तित्वात जर आली तर आमचा दळणवळणाचा प्रश्न सुटू शकतो.
अ, नमस्कार मित्रांनो, मी गणेश घोरपडे, भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा उपाध्यक्ष. मौजे किरोली गावच्या अ, नाली पुलाचा प्रश्न जो आत्ता रेल्वे मार्गाची डबल लाईन चालू आहे, या ठिकाणी किरोली गावच्या ग्रामस्थांचा गेले दहा ते पंधरा वर्षापासूनचा अतिशय घन असा प्रश्न आहे की त्या नाली पुलाच्या माध्यमातून नाली पुलाच्या पश्चिमेच्या दिशेला साधारणपणे पाचशे एकर जमीन आहे. त्याच पद्धतीनं त्या गावाची स्मशानभूमी आहे, त्या गावाचे आराध्य दैवत गणेश मंदिर त्या ठिकाणी आहे. आणि गेले कित्येक वर्षे ह्या गावचे ग्रामस्थ या गोष्टीसाठी सातत्यानं लढा देत आहे की त्या नाली पुलाचं काम सुसज्जपणे मोठ्या पद्धतीनं व्हावं. त्यांची अशी मागणी आहे आहे की या नाली पुलावर पाच मीटर बाय सहा मीटरचा उंची आणि रुंदीचा सुसज्ज असा पूल व्हावा, जेणेकरून त्या ठिकाणी जाणारे शेतकऱ्यांची जनावरे असतील, त्यांचं दळणवळण असेल, पलीकडं फत्यापुरापर्यंत गावाचं त्या गावासनी लगत असणारं दळणवळण सुसज्ज कसं व्हावं हा या किरोली गावाचा प्रश्न आहे. त्याच पद्धतीने त्यांनी पाठपुरावा करत असताना पाठीमागच्या वेळी गेल्या आठवड्यामध्ये छत्रपती उदयनराजे भोसले यांना सुद्धा आम्ही भेटलो. त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा करून या जोपर्यंत ह्या गावच्या लोकांचा मार्ग निकाली लागत नाही तोपर्यंत त्या रेल्वेचं काम करायचं नाही असा दमसुद्धा त्यांनी त्या संबंधित अधिकाऱ्यांना भरला गेला आहे. पण त्या पद्धतीचं आत्तापर्यंत गेल्या आठवडा पंधरा दिवसात असं कुठलं परिवर्तन झालेलं दिसत नाही. किरोली गावच्या आत्ता डबल लेनचं जे रेल्वेचं काम चालू आहे ते काम अतिशय वेगानं करायसाठी तिथले जे काही कर्मचारी असतील, संबंधित अधिकारी असतील, हे ते कामासाठी प्रयत्न आहेत, त्यामुळे ते काम करायच्या मार्गात आहेत. आत्ता या किरोली गावच्या स सगळ्या ग्रामस्थांनी ते काम बंद पाडले, पण कधीही ती काम चालू त्यांच्या माघारी होऊ शकतं. ह्या भीतीपोटी ह्या ग्रामस्थांनी आत्ता येत्या तेरा तारखेपर्यंत जर हा विषय मार्गी नाही निघाला तर या संपूर्ण गावानं ग्रामपंचायतीचा ठराव एकत्र करून जर रेल्वे मार्गाने ह्यांच्या कुठल्याही म्हणजे प्रश्नांना निरुत्तरित केलं किंवा त्यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर त्यांच्या भावनांचा आदर करता हे त्या तेरा किंवा अकरा तारखेला हे ग्रामस्थ अत्यंत तीव्रपणाचं आंदोलन करतील आणि या आंदोलनाला शासन, सरकार, रेल्वेचं प्रशासन जबाबदार असेल हे आज मी सांगू इच्छितो. आणि त्याचबरोबर ह्या आंदोलनाच्या माध्यमातून जर या ठिकाणी सुसज्ज असा नाली पूल झाला नाही तर आम्ही सुद्धा सगळी मिळून त्या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा ह्याच माध्यमात तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून देत आहे.